नमस्कार, मी प्राचार्या आशा शांताराम शिंदे. आज मी आपणासमोर कविश्रेष्ठ गोविंदाग्रजांची एक कविता सादर करणार आहे. या कवितेचं नाव आहे चिंतातूर जंतू. या कवितेत गोविंदाग्रजांनी जे उगाचच चिंता करणारे लोक असतात त्यांना मजेशीर असं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे ही एक विनोदी कविता आहे. पहिल्या दोन ओळीतील शेवटचे शब्द हे कवीनं दिलेलं उत्तर आहे आणि अगोदरचे काही शब्द म्हणजे जो कोणी चिंता करणारा माणूस आहे किंवा व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं चिंता जी काही व्यक्त केली ती चिंता सांगितली आहे. चला तर मग, चिंतातुर जंतू. निजले जग खिळल्या तारा का आता गगनाला. निजले जग खिळल्या तारा का आता गगनाला. काय म्हणावे त्या देवाला, काय म्हणावे त्या देवाला, वर जाऊनी विचार जा त्याला, वर जाऊनी विचार जा त्याला. तेज रवीचे फुकट सांडते उजाड माळावर उघड्या. तेज रवीचे फुकट सांडते उजाड माळावर उघड्या. उधळणूकही बघवत नाही डोळे फोडून खेच गड्या. उधळणूकही बघवत नाही डोळे फोडून खेच गड्या. हिरव्या पानांची इतकी गर्दी झाडावर काही. हिरव्या पानांची इतकी गर्दी झाडावर काही. मातीत त्यांचे काय होतसे, मातीत त्यांचे काय होतसे, मातीस मिळून जा पाही, मातीस मिळून जा पाही. पुराबरोबर फुकटावरी पाणी हे वाहून जात. पुराबरोबर फुकटावरी पाणी हे वाहून जात. काय करावे जीव तळमळे, काय करावे जीव तळमळे, उडी टाक त्या पुरात, उडी टाक त्या पुरात. जगात ही जीवांची इतकी गर्दी आहे का रास्त? ही जीवांची इतकी गर्दी जगात आहे का रास्त? भरती मूर्खांचीच होत ना, भरती मूर्खांचीच होत ना, एक तूच होसी जास्त, एक तूच होसी जास्त. देवा तो विश्व संसार राहू द्या राहिला तरी, देवा तो विश्व संसार राहू द्या राहिला तरी, या चिंतातुर जंतूंना, या चिंतातुर जंतूंना मुक्ती द्या एकदा परी, मुक्ती द्या एकदा परी. धन्यवाद. माझी जर ही कविता आपल्याला आवडली असेल, सॉरी, माझं हे काव्य वाचन तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.